नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून गुरुवारी म्हणजेच तीस मेला देशाचे मुख्य प्रवेशद्वार असलेल्या केरळमध्ये दाखल झाल्याचं हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलं आहे. मान्सून केरळ आणि ईशान्य भारतातील बहुतांश भागात दाखल झाल्याची माहिती हवामानशास्त्र विभागाने एक्सवर ट्विट करून दिली आहे. दरवर्षी मान्सून साधारण एक जून रोजी केरळात दाखल होत असतं, परंतु यंदा मात्र मान्सूननं दोन दिवस आधीच केरळात हजेरी लावली आहे. मान्सून एकोणीस मे रोजी बंगालच्या अंदमान निकोबार बेटासह मालदीवच्या काही भागात दाखल झाला होता. त्यानंतर रेमल चक्रीवादळामुळे मान्सूननं आणखी काही भागात कूच केली. दरम्यान तीस मे रोजी मान्सून केरळात दाखल होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिला होता. आता त्यानुसार मान्सून केरळमध्ये एक दिवस आधी दाखल झाला आहे. यंदा मान्सून हंगामात सरासरी एकशे सहा टक्के पाऊस पडण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. या अंदाजात पाच टक्के कमी जास्त पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. गेल्या वर्षी मान्सून हंगामावर एल निनोचं सावट होतं, त्यामुळे देशातील बहुतांश भागात पावसाचे खंड पडले होते आणि त्याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला होता. परंतु आता एल निनो स्थिती निवळत असून जुलै महिन्यात ला निनो स्थिती निर्माण होण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. त्यामुळे मान्सून हंगामात चांगला पाऊस पडेल अशी चिन्ह आहेत. मान्सूनच्या केरळमधील दीर्घकालीन आगमनाची सर्वसाधारण तारीख एक जून असते. त्यानंतर सर्वसाधारण सात जूनला मान्सून तळ कोकणात दाखल होत असतो.